Download the Zee five app now.
Zee मराठीवरील shiva या मालिकेला एक नवीन वळण आलंय. आपण पाहतोय की सीताई आणि शिवाची एकी झाली. सीताईने शिवाच्या लुकमध्ये बाईक चालवली, शिट्टी वाजवली आहे. सीताईने शिवाला ती जशी आहे तसंच तिला स्वीकारलंय. पण आता मालिकेत बिंदास आणि डॅशिंग दिसणाऱ्या शिवाचं लुक बदललं जाणार आहे. सीताई शिवासाठी घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवते. सगळ्या बायका हळदी कुंकूसाठी येतात, पण शिवाचा लुक पाहून चर्चा करू लागतात. यावर सीताई त्यांना म्हणते की ही shiva ही सर्व गुण संपन्न आहे. यावर हळदी कुंकूसाठी जमलेल्या बायका म्हणतात की सर्व गुण संपन्न आहे, मग केस का वाढवत नाही? स्त्रियांचं खरं सौंदर्य तर केसांमध्येच असतं ना, असं म्हणू लागतात. यावर वहिनी शिवाला म्हणतात की shiva, सगळं छान सुरू आहे, मग तू सुद्धा तुझे केस वाढव. तर यावर shiva म्हणते की ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे तर मला केस वाढवायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण शिवाचं हे म्हणणं सीताईला पटत नाही. सीताई या सगळ्यावर म्हणते की केस वाढवायचं की नाही हा तिचा प्रश्न आहे, तिच्या केसांवरून आपण माणूस कसा आहे हे ठरवूया नको, असं म्हणत सीताई शिवाचे लहान केस तिची ओळख आहे असं सांगते.
आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हिच्यासाठीच केलाय. माहितीये, शिवाची स्टाईल जरा वेगळी आहे, पण सर्व गुण संपन्न आहे ती.
सर्व गुण संपन्न म्हणे, मग केस का वाढवत नाही?
हो ना, स्त्रीचं सौंदर्य तर केसात असतं ना.
shiva, मी काय म्हणते, सगळं असं छान सुरू आहे ना, मग केस वाढवायला काय हरकत आहे?
सीताई, आता तुम्हा सगळ्यांची एवढी इच्छा आहे तर मला काय प्रॉब्लेम असेल?
केस वाढवायचे की नाही हा सर्वस्वी तिचा निर्णय आहे. प्रत्येक मुलीचे केस हे लांब सडक असलेच पाहिजेत असं काही नाही ना. त्याने तिचं सौंदर्य कुठे कमी होतं? उलट तो तिच्या ओळखीचाच एक भाग आहे. म्हणूनच केसांच्या लांबीवरून तिला नावं न ठेवता ती व्यक्ती म्हणून कशी आहे हे आपण जाणून घेऊया ना.
त्यामुळे आता मालिकेत shiva खरंच तिचा लुक बदलेल की तसाच ठेवेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिवाने तिचा लुक बदलावा की ती आहे तशीच असावी, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.